नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे वनरक्षक भरतीचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. तर काल संध्याकाळी निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी त्यांनी वेबसाईटवर जाहीर केलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि तुम्हाला हा PDF file पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामचं लिंक मिळेल, नाहीतर तुम्ही डायरेक्ट टेलिग्राममध्ये जाऊन MK All News search करा आणि तिथं तुम्हाला दिसून जाईल मित्रांनो. 10,000पेक्षा जास्त उमेदवार तिथं जॉईन करून घ्या. ओके, चला तर आपण सर्वात अगोदर ओपन कॅटेगरी अराखीव निवड यादी बघणार आहे मित्रांनो. सर्वसाधारण जागा होते 6, तर किती बघा मित्रांनो, 152 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. कट ऑफ चांगल्या प्रमाणे लागलेला आहे. टॉपर तर आहे 164 मार्काचा. तर इथं प्रतीक्षा यादी पण त्यांनी दिलेलं आहे. तर निवड यादीच्या खालीच प्रतीक्षा यादी त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकतो मित्रांनो, 150 मार्काचा उमेदवार आहे. एक एक मार्क महत्त्वाचा असतो मित्रांनो. पोलीस भरतीचप्रमाणे वनरक्षक भरतीला पण एक एक मार्क महत्त्वाचा आहे. पुढचा मित्रांनो, अराखीवमध्ये महिला कॅन्डिडेट्स बघू शकता, 150 मार्काचा कट ऑफ लागलेलं आहे. तसेच त्याच्याच खाली प्रतीक्षा यादी पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो अराखीवमध्ये खेळाडू, तर खेळाडू 145 मार्कचा कट ऑफ लागलेले आहे. जागा होतं एकच मित्रांनो. प्रतीक्षा यादी पण खाली आहे, त्यांनी बघू शकता. तर माजी सैनिकसाठी 124 मार्कचा कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. ओके, पुढचा आहे अराखीवमध्ये प्रकल्पग्रस्त 152 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. पुढं आहे होमगार्ड, होमगार्ड 156 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. जागा 1 1 2 2 आहेत, पण कट ऑफ जबरदस्त लागलेला मित्रांनो. जागा कमी असल्यामुळे कट ऑफ ही जास्तच लागणार आहे. पुढचा प्रवर्ग आहे EWS म्हणजे आर्थिक दुर्बल घटक. ओके, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तर 144 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. ओके मित्रांनो, तर प्रतीक्षा यादी पण तुम्ही बघू शकता. प्रतीक्षा यादीचं पण मार्क एक एक मार्क महत्त्वाचा असतो मित्रांनो. ते 143 मार्क मिळून देखील वेटिंगमध्ये आहे तो उमेदवार. तर EWSमध्ये महिलांचा कट ऑफ लागलेला आहे 146 मार्क मित्रांनो. 146 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे EWS महिला. EWSमध्ये खेळाडू 141 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. ओके, तर प्रतीक्षा यादी पण बघा मित्रांनो. तसेच माजी सैनिक EWSमध्ये 115 मार्कचा कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC. SBCचा कट ऑफ 154 मार्क लागलेला आहे मित्रांनो. एकच जागा होतं इथं. ओके, प्रतीक्षा यादी पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. प्रत्येक कास्टची त्यांनी प्रतीक्षा यादी त्यांनी दिलेलंच आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBCमध्ये महिला 142 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो.
तर SBCमध्ये माजी सैनिक फक्त 84 मार्कावर निवड झालेला आहे मित्रांनो, तर माजी सैनिकचं. तर पुढचा प्रवर्ग आहे इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC. OBCमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो 150 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, आणि इथं वेटिंगमध्ये पण 150 मार्काच उमेदवार आहे मित्रांनो. इथं वयोमर्यादा चेक केली जाते, मग त्यांचा निवड केली जाते. ओके, तर तुम्ही बघू शकता प्रतीक्षा यादीमध्ये पण 150 मार्कचा उमेदवार आहे, वयोमर्यादा चेक करून त्यांना पोस्ट दिली जाते. तर OBCमध्ये महिला कॅन्डिडेटचं 144 मार्क कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. ओके, 144 मार्क. प्रतीक्षा यादी पण चांगलीच आहे मित्रांनो. तर प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार पण चांगले मार्क घेतलेले आहेत. तर खेळाडू OBCमध्ये खेळाडू 134 मार्क कट ऑफ आहे. तर माजी सैनिक 110 मार्क आहे मित्रांनो OBCमध्ये. इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC. प्रकल्पग्रस्त 140 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. होमगार्ड 130 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे इथं. तर पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDसाठी एकच जागा होतं मित्रांनो, 150 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे इथं. ओके, तर NTDमध्ये महिला कॅन्डिडेटचं 135 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. तर सर्व PDF आमच्या टेलिग्रामला आहेच मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTB 150 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे आणि NTBमध्ये महिला कॅन्डिडेट 136 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्ग, 2 जागा होते, 152 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे इथं. किती? 152 मार्क. प्रतीक्षा यादी पण बघू शकतो मित्रांनो. पुढचा प्रवर्ग म्हणजे STमध्येच महिला कॅन्डिडेट 142 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. तर ST प्रवर्गामध्ये माजी सैनिकसाठी उमेदवारच उपलब्ध झाले नाही, जागा तर होतं एक पण उमेदवार उपलब्ध झाले नाही, त्यासाठी ते राखीवच आहे. पुढचा प्रवर्ग SC, तर 139 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. SCमध्ये महिला कॅन्डिडेट 134 मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर प्रतीक्षा यादीमध्ये 133 मार्क मिळून वेटिंगमध्ये आहेत. एक एक मार्कचं महत्त्व बघा मित्रांनो. SCमध्ये माजी सैनिक 95 मार्कावर कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. 95 मार्क मिळून फायनल कट ऑफ लिस्टमध्ये इथं जागा बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पुणे वनरक्षक भरतीचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यांचं फायनल कट ऑफ लिस्ट me upload करतच आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो पोलीस भरतीच्या रिक्त जागांची माहिती पण प्रसिद्ध होत आहे मित्रांनो. लवकरच जाहिरात पण प्रसिद्ध होणार आहे. आता वनरक्षक भरती झाल्यावर पोलीस भरतीचा आहे मित्रांनो. तसेच सर्व काय अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या, तिथं सर्व काय तुम्हाला PDF file मिळून जाईल, महत्त्वाचे प्रश्न उत्तर पण मिळून जाईल. तर चला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching.